चांदवड तालुका भाजपकडनं भारतीय सैन्य दलानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल विजय उत्सव साजरा करण्यात आला. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र आले आणि फटाके फोडून तिरंगा ध्वज फडकवण्यात आला आणि भारत माता की जय अशा घोषणा देत हा विजयाचा उत्सव साजरा करण्यात आला. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. विजय असो भारतीय सैन्य दलाचा विजय असो. मोदी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
चांदवड तालुका भाजपकडनं भारतीय सैन्य दलाचे शौर्य अभियान ऑपरेशन सिंदूरबद्दल विजय उत्सव साजरा करण्यासाठी असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र आले आणि फटाके वाजवून तिरंगा ध्वज फडकवत भारत माता की जय अशा घोषणा देत जल्लोष करण्यात आला. पाकिस्ताननं वारंवार परमाणु हल्ल्याच्या दिलेल्या पोकळ धमकीला न जुमानता भारतीय सैन्य दलानं पहलगाम हल्ल्याचा प्रतिशोध घेत मृत भारतीय नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करत भारतीय नागरिकांना न्याय मिळवून दिलाय. याप्रसंगी मंडळ अध्यक्ष मनोज शिंदे, गीताताई झालटे तसेच ज्येष्ठ नेते अशोक काका व्यवहारे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब वाघ, वर्धमान पांडे तसेच व्ही बी चव्हाण तात्या, सुनील शेलार, राजेंद्र गांगुर्डे, सुनील डुंगरवाल तसेच महेंद्र कंकरेज, कैलास गुंजाळ, बाळा पाडवी, देवा पाटील, संतोष क्षत्रिय, महेश खंदारे, मुकेश आहेर, विशाल ललवानी तसेच विठ्ठल आवारे, बापू सोमवंशी, पिंटू भोईटे, विजय धाकराव, प्रवीण ठाकरे, संजय चौबे, गणेश ठाकरे तसेच संतोष ढोमसे, विशाल ठाकरे, अप्पा गांगुर्डे, शंकरराव आहेर, बापू शिंदे, प्रदीप वानखेडे, सुनील ढोके, गोकुळ वाघ, बबन दरेकर, आत्माराम खताळ आदी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी याप्रसंगी जल्लोष केला.
सांगाल मॅडम?
ऑपरेशन सिंदूर या रणरागिणींनी खरं बघायला गेलं तर आपल्या सोफिया कुरेशी कर्नल असून त्याचबरोबर विंग कमांडर म्हणून वीर सिंग ह्या रणरागिणींनी मैदान गाजवून आज खऱ्या अर्थाने आमच्या महिलांना न्याय मिळवून दिला किंवा ब भारतीय महिलांवर झालेला अन्यायाचा खऱ्या अर्थाने आजच्या ह्या महिलांनी केलेल्या रणरागिणींनी केलेले शौर्य खरंच आम्हा सर्व महिलांना कौ कौतुकास्पद आहे आणि अभिमानाचं पण आहे. त्यामुळे आम्ही नरेंद्र मोदींचे आणि सर्व जनतेचं हिंदू धर्माने जे क कार्य केलं त्यांचं मनस्वी आम्हाला सर्वांना अभिमान आणि गर्व आहे.
पंधरा दिवसापूर्वी
आपल्या जम्मू या भागामध्ये पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाम येथे जो हल्ला केला, त्यामध्ये आज आपले काही भारतीय नागरिकांना प्राण गमावावे लागले होते. त्याचाच बदला म्हणून आज आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाने सात तारखेला पाकिस्तानमध्ये जाऊन जो एअर स्ट्राईक केला आणि दहशतवाद्यांचा खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानच्या मोठ्या प्रमाणात असलेले अड्डे उद्ध्वस्त केले. त्या मा- सिंदूर या ऑपरेशननं खरं ज्या आपल्या भारतीय नागरिकांना प्राण गमावावे लागले होते, त्यांना खरं श्रद्धांजली या माध्यमातून मिळाली आहे. आणि भविष्यात जगाला हा पण संदेश दिला काय कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम भारत देश हा खपवून घेणार नाही आणि त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही. त्याच त्याचाच एक उदाहरण म्हणून हे सिंदूर ऑपरेशन हे सुरू आहे. यामुळे पूर्ण दहशतवाद्याचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही, याचा आम्हाला आज एक भारतीय म्हणून एक आम्हाला अभिमान वाटतो.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.